श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. व्यक्तीच्या जन्मकुंडलीत बुध ग्रह शुभ स्थितीत असेल तर व्यक्तीला व्यवसायात चांगला पैसा मिळतो. अशी व्यक्ती गणितात हुशार असते आणि तिची तर्कशक्ती चांगली असते. बुध ग्रह मिथुन आणि कन्या या राशींचा स्वामी आहे. कन्या राशीत बुध उच्च स्थितीत मानला जातो, तर मीन राशीत तो नीच स्थितीत असतो. बुध ग्रहाची महादशा व्यक्तीवर सतरा वर्ष चालते. जर जन्मकुंडलीत बुध ग्रह शुभ स्थितीत असेल तर व्यक्तीला व्यवसायात चांगला पैसा मिळतो. व्यक्ती थोडी विनोदी स्वभावाचीही असते. बुध मजबूत असल्यास व्यक्ती चांगला गुंतवणूकदार बनतो. मात्र अशा व्यक्तीची निर्णय घेण्याची क्षमता कधीकधी कमजोर असू शकते. जन्मकुंडलीत बुध ग्रह चांगल्या स्थितीत असेल तर व्यक्ती मोठा व्यापारी होतो. त्याची व्यावसायिक बुद्धी चांगली असते. तसेच त्याची तर्कशक्ती मजबूत असते आणि वादविवादात तो पुढे असतो. अशा लोकांचे करिअर एम बी ए, गणित शिक्षक, अर्थतज्ज्ञ किंवा बँकिंग क्षेत्रात चांगले होते. हे लोक भविष्यासाठी चांगल्या योजना करतात. तसेच कुंडलीत बुध ग्रह सकारात्मक असल्यास व्यक्तीला शेअर बाजार, सट्टा आणि लॉटरीतूनही फायदा होऊ शकतो. जर जन्मकुंडलीत बुध ग्रह नकारात्मक किंवा अशुभ स्थितीत असेल तर बुधाच्या दशेत व्यक्तीला वाईट परिणाम मिळतात. अशा व्यक्तीला वारंवार व्यवसाय बदलावा लागू शकतो आणि व्यापारात नुकसान होते. तसेच नाक, कान आणि त्वचेचे आजार होण्याची शक्यता असते. मावशी आणि आत्या यांच्याशी नातेसंबंध बिघडू शकतात. शेअर मार्केटसारख्या गोष्टींमध्येही नुकसान होऊ शकते. व्यक्तीला बोलण्याशी संबंधित त्रास होऊ शकतो. बुध ग्रह कमजोर असल्यास व्यक्तीची बुद्धी, तर्कशक्ती आणि संवाद करण्याची क्षमता कमी होते. या राशींच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळत आहे. चला तर कोणत्या तीन राशी आहेत पाहूयात. पहिली रास आहे मेष. मेष राशीच्या लोकांसाठी हा दिवस खूप शुभ आणि फायदेशीर आहे. आज नोकरी आणि व्यवसायात तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळत आहे. या काळात नशीब तुमच्या बाजूने असेल. प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतात. मालमत्तेशी संबंधित बाबी देखील अनुकूल राहतील. नशिबाच्या पाठिंब्याने निर्णय योग्य ठरतील, ज्यामुळे तुम्हाला तुमचे ध्येय अधिक सहजपणे साध्य करता येईल. या काळात तुम्ही धार्मिक किंवा शुभ कार्यक्रमामध्ये सहभागी होऊ शकता किंवा देशात किंवा परदेशात प्रवास देखील करू शकता.
यानंतरची रास आहे मिथुन. ही युती मिथुन राशींसाठी अनुकूल ठरू शकणार आहे. हा काळ तुमच्या कामात, व्यवसायात प्रगती आणू शकतो आणि संपत्तीचे मार्ग उघडतील. तुमच्या व्यक्तिमत्वाला बळकटी देण्याचा, जीवनातील महत्त्वाच्या क्षेत्रात तुमची ओळख निर्माण करण्याचा हा काळ आहे. तुमच्या नोकरीत किंवा व्यवसायात नवीन यश, सकारात्मक बदल दिसून येतील. व्यावसायिकांना मोठ्या प्रमाणात आर्थिक लाभ मिळू शकतात. कौटुंबिक जीवनात सुख, शांती आणि एकमेकांचे सहकार्य राहील, ज्यामुळे तुम्हाला मानसिक समाधान मिळेल. या काळात कामाच्या ठिकाणी तुमची प्रतिष्ठा वाढेल आणि समाजातही ओळख मजबूत होईल. तसेच आई आणि सासरच्या लोकांसोबतचे संबंध चांगले राहतील. पुढची रास आहे कन्या. गुरु ग्रहाचा कर्क राशीत होणारा गोचर कन्या राशीच्या लोकांसाठी शुभ ठरू शकतो, कारण गुरु ग्रह तुमच्या राशीपासून अकराव्या स्थानात गोचर करणार आहेत. त्यामुळे या काळात तुमच्या उत्पन्नात मोठी वाढ होऊ शकते. तसेच उत्पन्नाचे नवे नवे मार्ग तयार होऊ शकतात. या काळात गुंतवणुकीतून फायदा होण्याची शक्यता आहे. तसेच संततीशी संबंधित एखादी आनंदाची बातमी मिळू शकते. याशिवाय शेअर बाजार, सट्टा किंवा लॉटरीतूनही लाभ होऊ शकतो. तसेच तुम्हाला मान सन्मान आणि प्रतिष्ठा मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्या लोकांना एखादी मोठी डील फायनल झाल्याने चांगला फायदा होऊ शकतो. या काळात विवाहासाठी योग्य असलेल्या लोकांसाठी चांगले विवाह प्रस्ताव येऊ शकतात. तसेच विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन आनंदी राहील. स्वामी भक्तांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.